नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. M H एकोणतीस हेल्पिंग हँड्स कडून नाग जातीच्या विषारी सापाला जीवदान. Digras पासून असणाऱ्या पाच किलोमीटर अंतरावर निंभा या गावच्या शेत शिवारात विहिरीमध्ये साप पडल्याची घटना घडली असता ती बातमी एम एच एकोणतीस हेल्पिंग हँड्सच्या Digras शाखेच्या सदस्यांना मिळाली असता ग्रुपचे तालुका अध्यक्ष प्रथमेश जाधव, निषाद बनसोड, आशिष भस्मे यांनी क्षणाचा विलंब न करता घटनास्थळी धाव घेतली. तेथे जाऊन पाहणी केली असता नाग जातीचा विषारी साप त्यांना दिसून आला. त्या सापाला काही इजा न पोहोचता सुखरूप पकडले. त्यानंतर तिथे जमलेल्या नागरिकांना सापाबद्दल असलेल्या अंधश्रद्धा दूर केल्या व त्या सापाची माहिती दिली. नागरिकांना साप न मारणे व कुठेही दिसल्यास एम एच एकोणतीस हेल्पिंग हँड्स टीमचा हेल्पलाईन नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न शहात्तर सोळा या वर कॉल करून माहिती द्या अशी विनंती केली व त्या सापाची वन विभागामध्ये नोंद करून निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.